कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
मागच्या वेळेप्रमाणे आपण पुन्हा मतदान करणार आहोत. याही वेळेला आपण आपलं मत चिठ्ठीत लिहून बोलमध्ये टाकणार आहोत. मी सुरुवात करते.
टाइमपास करून सगळ्यांचा वेळ वाया घालवायला आवडतं ना तुला? एकदा मतदान झालंय, सगळ्यांची मतं काय तुला कळली आहेत, तरी सुद्धा मुद्दाम मुद्दाम प्रमोद आणि विराजची मदत करून दोन मतं फितवलीस आणि आता पुन्हा वोटिंग करायची आयडिया त्यांच्या डोक्यात घुसवलीस ना?
मी कोणाच्याही डोक्यात कसलीही आयडिया घुसवलेली नाहीये. मी फक्त माझं काम केलंय, तेही प्रामाणिकपणे. एजींनी मला एक चान्स दिला तर आज प्रमोद सर आणि विराज सरांना वाटतंय पुन्हा मतदान करावं. मग मी जर खरंच एजींचं मन जिंकलं तर काय होईल?
Durga, Leela, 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 Leela.
Leela.
लक्ष्मी, तू तू हिला, लक्ष्मी तुला माहितीये ही मुलगी कशी आहे, तरी सुद्धा तू कसं?
म- वहिनी.
दुर्गा वहिनी लीलाबद्दल काहीही वाईट बोलल्या तरी तू काहीही बोलू नकोस.
लक्ष्मी, मी तुला काहीतरी विचारलं, तू असं कसं करू शकतेस? काय झालंय तुला?
सॉरी वहिनी, पण माझ्याकडे दुसरा ऑप्शन नव्हता.
सरस्वती, तुझ्याकडनं तरी मला ही अपेक्षा नव्हती. तुला माहिती आहे या मुलीने विक्रांत सोबत काय केलंय, तरीही तू.
I am sorry Durga वहिनी, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर खूप चिडला आहात. लीलामुळे माझा भाऊ जरी जेलमध्ये असला, माझा नवरा आज तिच्यामुळेच या घरात आहे. आज बेबीमुळे मला तुम्हाला मत नाही देता आलं. I am sorry.
चला, ठरल्याप्रमाणे ज्याला मेजॉरिटी वोट्स मिळतील ती व्यक्ती जिंकेल. लीलाला मॅक्सिमम वोट्स मिळालेत. आता लीला घरात येऊ शकते.
आज पहिल्यांदा माझ्या डिसिजनला या घरात कुणीतरी चॅलेंज केलंय. काहीही झालं तरी मी हे विसरणार नाही, कधीच नाही.
किशोर, दुर्गाला सांभाळ.
आजी.
Leela, शेवटी वरचा जसं ठरवतं ना तसंच घडतं. तू तुझ्या घरी परत आली आहेस ना? चला सरस्वती, लक्ष्मी, औक्षण करा तुमच्या सासूचं आणि तिला आत घ्या घरात.
हो.
दुर्गा, दुर्गा अगं ऐक ना माझं. दुर्गा, दुर्गा अगं थांब, असं करू नकोस, ऐक ना माझं. दुर्गा, दुर्गा ऐक मी काय म्हणतोय अगं. दुर्गा, अगं, अगं दुर्गा ऐक मी.
मला आजपर्यंत असं वाटत आलं की या घरातल्या लोकांचं माझ्यावर प्रेम आहे. सगळे माझा आदर करतात, सगळ्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पण आज हे सिद्ध झालं की या घरासाठी दुर्गा जहागीरदार काहीच नाहीये. आणि ज्या घराला मी नकोय तिथे माझा स्वाभिमान मला एक क्षणही थांबू देणार नाही.
दुर्गा,
मी आता एक क्षणही इथे थांबू शकत नाही. मी निर्णय घेतलाय, मी हे घर सोडून जातीये.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.